हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी अख्खा मसूर कसा बनवायचा ते. तर इकडे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, छान पुसून वगैरे घेऊन गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत 2 ते 3 चमचे. मातीचं भांडं जेव्हा गरम होतं तेव्हा थोडासा वेळ लागतो मातीचं भांडं गरम व्हायला आणि त्यात ते तेल घालतो तर तेल तो सुद्धा गरम व्हायला थोडासा वेळ लागतो. तर ह्यामध्ये आपण घातला आहे अर्धा चमचा जिरं, त्याचप्रमाणे टेचलेला चांगला लसूण घालायचा आहे भरपूर. जिरं आणि लसूण छान आपण आधी भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत 2 लाल मिरच्या, सुक्या 2 लाल मिरच्या असतात आपल्या, त्या घालणार आहे. तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. आणि व्यवस्थित आपण मिरची, लसूण आणि जिरं छान आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. मी इथे छोटे 2 कांदे घेतलेले आहेत. तर इथे आपण व्यवस्थित कांदा घालून पुन्हा हे सगळं मग कांदा आहे छान परतून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला तर ह्यामध्ये घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो मी एकच घेतला आहे, बारीक टोमॅटो आहे ते एक घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा हे छान असं शिजायला पाहिजे. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाला, यामध्ये घालायचा अर्धा चमचा हळद, त्याचप्रमाणे 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची, कांदा लसूण मसाला. हा आमचा आपला जो साठवणीतला मसाला असतो तोच असतो, पण आमच्या ह्याच्यामध्ये कांदा लसूण खोबरं सगळं ॲड केलेलं असतं, त्यामुळे मी तुम्हाला कांदा लसूण मसाला सांगितला. हे सगळे मसाले आपण एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये मसूर भिजत घातलेला होता तो मसूर याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. मसूर स्वच्छ धुवायचा आणि पाण्यामध्ये 2 तासभर भिजत घालायचा आणि त्याच्यानंतर आपण ह्या भाजीमध्ये घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा मसूर आपला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अर्धा तांब्या वगैरे पाणी घालायचं आहे, म्हणजे छान आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे मसूर. आपण कुकरमध्ये शिजवत नाही आहोत, आपण डायरेक्ट असा शिजवतो, त्याच्यामुळे आपण अर्धा तांब्या वगैरे पाणी घालत आहे. तर इथे छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. दणदणीत अशी उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. एक 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसूर आपला छान असा शिजतो आहे. छान अशी तरीसुद्धा आलेली आहे, बऱ्यापैकी मसूर शिजलेला आहे, मोस्ट ऑफ शिजलेलाच आहे. तरी मी एक 5 मिनिटासाठी पुन्हा ठेवणार आहे आणि पुन्हा 5 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून बघायचं आहे.
तर इथे आपला अख्खा मसूर आहे तो इथे तयार झालेला आहे. मस्त असा गरमागरम आहे, व्यवस्थित दिसतोय, अजिबात तेल नाही किंवा काही नाही, मग व्यवस्थित आहे. तर अशा पद्धतीने आपला कोल्हापुरी अख्खा मसूर इथे तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा मसूर नक्की करून बघा, खाऊन बघा आणि मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.